अरे ऐकलंच खरं ते?
ऐकलंय मी पण, माझ्या पण काना आलंय सोन्याचा सोन्याचा दात. मी काय म्हणतोय, सोन्याला आपण का नाही गणिताच्या पेपराचं उत्तर सांग म्हणून देवळात बोलूया आणि झोपल्या हो कर काम.
हा चालतंय.
ती पोरगी आहे का नाही, तिला गणिताचं काही येत नाही. ते मला म्हणले की गणिताचं तू सगळं करून ये. गणिताचं कोणाला तर विचारलं पाहिजे आपण. त्याशिवाय जुळणार नाही.
अय सोन्या दादा, ये की इकडं.
अरे कुठे दिसत नाही दादा, कुठं असतोयस तू?
अरे सोन्या दादा आहेस का बरा?
काय काय म्हणलास?
काय नाही, कसं आहेस म्हटलं.
नाही, त्याच्या आधी.
सोन्या दादा म्हटलं.
अरे चेट्या, नाही तवाला का सोन्या म्हणून हाका मारतोस आणि आज एकदम सोन्या दादा.
अरे दादा त्याचं सोड रे, मी ऐकलंय तू गणितात लय हुशार आहेस.
वय वय, लय हुशार आहे मी. अरे गणितात माझा असं पहिला नंबर येत होतो, अशी बोटाव गणित सोडवतो मी सगळी.
होय होय दादा, म्हणूनच तुम्हाला आम्ही बोलवलंय.
ही पोरग का चांगलं वाटतंय मला. हा बोल की.
अरे आमचा गणिताचा पेपर आहे, आम्हाला जरा हेल्प करशील का?
अरे करतो की, चला चला या आताच.
अरे आता नको, रात्री देवळात येशील का?
देवळात चालते चालते.
बर बर, रात्री येताना हातरून पण घेऊन ये.
हातरून?
होय हातरून, म्हणजे रात्री गणित सोडून तिथं झोपशील का नाही, घरला जायचं ताप वाचत.
बरोबर चालतंय, येतो.
चालतंय चल.
बर जाऊ का?
हा चालतंय.
हा रात्री ये बर का.
हा हा येतो.
सोन्या दादा ये काय.
यस, सोन्याचा दात काढला का नाही पार्टी करू, चांदोलीला जाऊ पण पार्टी करायला. मी तिला घड्याळ पण देतो.
सोन्या, ए सोन्या,
ओय,
अरे तुला माहिती आहे का काय विषय झालाय?
काय काय विषय झालाय?
अरे गल्लीत afva पसरलाय की तू सोन्यात दात बसवलाय.
काय सांगतोस मग? तू काय माझा दात काढायला आलायस काय?
अरे तसं नव्ह रे, त्या बंटीला कळालंय की तू सोन्यात दात बसवलायस आणि तो तुला कधीतरी रात्री बोलवल जेवायला, जाऊ नको. त्याच्या डोक्यात चाललंय की तो औषधाच्या गोळ्या घालणार आणि तुझा दात काढून टाकणार.
काय सांगायला लागलाय तू?
अरे खरं तर सांगते.
अरे या afva मीच उठवल्या ते यशकंद. अरे कायला का माझ्याकडे पैसा आहे बे. दिसते तुला दात कुठे दिसते? हा
अरे नाही रे.
अरे तीच आपलं मगाच सोन्याकडे सोन्याला दात म्हटलं तू हा ते विषय आहे तोच पसरवला आहे.
हा ते विषय आहे. हा
चल आता बघूया मजा कशी होते. अरे मगाशी आलतो बंटी माझ्याकडे मला जेवाय बोलवायला, म्हणते पंच पकवान जेवण नाही चल.
हा हा
मी पण त्याला म्हटलं येतो म्हणून, पण आता ही त्याच्या डोक्यात शाळा ही मला कुठं माहित आहे.
हा होय रे.
आता काय काम करतो, आता जातच नाही जेवायला, बघूया काय करते ते, आहे का नाही?
अरे लय हुशार आहेस की रे.
अरे मग लय हुशार आहे मी.
हा.
आईला तिचा काय आली दाढीत पडायचं नाही नो.
दात पडलं तर काय टेन्शन नाही, सोन्यासारखं सोन्याचं दात बसवले.
होय, तसंच करतो, सोन्याचा सारखा सोन्याचा दात बसवतो.
ए, काय करताय? मला ते कोण राहिलं काय चिचा करताय? मला दे की चीज.
इधर.
तुझा दात आला का रे?
हा.
तुझा दात आला का?
नाही रे, आता का टेन्शन नाही. दात येऊन दे अगर नाही येऊन दे, सोन्याचा सारखा एक सोन्याचा दात बसवायचा.
अरे कुठला सोन्याचा सोन्याचा दात बसवलाय दवा? त्यानं मला सांगितलंय की गावभर उठीव सोन्याचा दात बसवलाय सोन्यानं म्हणून एक आईस्क्रीम देऊन.
हा, अरे अरे, अरे, आईस्क्रीम साठी नुसता दंगा केला वाटतं.
तुला आधीपासून माहिती आहे, आपण आईस्क्रीम साठी काय पण करू शकतो. हावरच आहे तो आधीपासून. हे तू बी बस, तू बी हावर आहेस.
अरे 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 अरे, आत्ता कुठला सोन्याचा दात बसवतीस तू? राहून दे, मी मोठं झालं बसवणार सोन्याचा दात.
बसव बसव.
अरे, किती वेळ झाला, येतोय का नाही ते अजून?
काय माहित, अजून तर आलेलं नाही बाबा ते. येईल ना का? मला भ्या वाटायला लागले नाही सकाळ आपल्याला आपला फसेल.
अरे मग त्याला एवढा हरभरा या झाडावर चढवलाय.
तेच की.
मला पाहिजे आला की त्याचा सोन्याचा दात तेवढा काढून पार्टी बिर्टी करून मस्त पैकी.
चालतंय, मी तर लय स्वप्न रंगवले बाबा दातावर.
हा हा.
फोन लाव, फोन लाव त्याला.
होय, थांब, फोन लावतो.
बघ कधी येतोय.
अरे, उचला ना देऊ.
मग रे.
थांब, परत लावतो. अरे, उचला ना देऊ.
येईल येईल, वाट बघूया जरा आपण तिची.
होय होय होय.
मला का झोप यायला लागली राव यार.
अरे, 10 वाजले, तू कधी यायचा? मला घरात आणतील.
मला तर वाटत नाही ते येईल. चल जाऊया.
मग जाऊया. मग थांब जरा वेळ वाट बघून जाऊया बरं.
जाऊया. काय म्हणता?
आईला बेन येतंय का नाही? किती उशीर वाट बघायचं? सगळं प्लॅनिंग माझं फसायचं. फोन लावू त्याला.
आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर नहीं दे रहा है।
मी फोन का उचलू नाही? आईला बेन फोन उचलू नाही की प्लॅन फसला वाटतं माझा. आला असेल याला. ए नाही नाही, रात्री कुठे गेलतेस नाही का? किती वाट बघितली का तुझी?
अरे जरा मायाला का पोटात बिघडलो होतं रे, म्हणून आलो नाही.
तुझा हात काय करतो हात?
म्हणजे?
अरे किती फोन लावले, त्या हाताने फोन उचलून सांगायत नाही मला हगवान लागल्या म्हणून.
अरे नाही रे लका, काय कळत नाही.
रात्रीला का तू आला नाहीस का? एवढं भारी जेवण केलं तुम्ही, श्रीखंड पुरी भाजी, म्हणल्या का तू आला नाही जेवायला का?
तू?
अरे मी म्हणल्या आमच्या घरातले केलत, मी नाही केलत. मग धाव दे सोन्या जरा, तू सोन्यात दाव जाऊ जरा.
अरे कशाला, नको.
ए धाव की. ए ए धाव ए, बघ.
अरे नको नको.
आईला त्याला कुठे दिसत नाही की रे? अरे दाढ किडल्या वर तुझी का? अरे सगळी गावातली माणसं म्हणतात नाही का तो सोन्यात दात घातलास म्हणून का.
अरे इथं विष खायला पैसे नाहीत, हा सोन्याचा दात कुठला बसू?
अरे मग गावात कसं उठले सोन्यानं सोन्यात दात घातलाय?
अरे काय नाही, मीच जरा यशला आईस्क्रीम देऊन सांगितलं होतं उठव म्हणून.
आईले का खुळे वाटते नाही का एक डोक्याच? हा काय बी उठवतोस मी का? एवढं रात्री जेवण भारी करून काय फायदा नाही मला.
काय म्हणलास?
काय नाही काय नाही काय नाही.
हे बस, काय या तुझी शाळा मला.
काय झालं काय झालं?
रात्री पंचपक्वानाचं जेवण जेवाय बोलवून झोपाच्या गोळ्या त्यात टाकून झोपल्यावर माझा दात काढायचा प्लॅन होता तुझा. कळलंय मला सगळे, सगळ्यांनी सांगितलंय मला सगळे.
आईच्या गावात गोळ्या घेताना इकडे तिकडे बघायला पाहिजे. म्हणते ते बरोबरच आहे, वाऱ्याला बघ काय असते.
काय म्हणतीस रे?
ए तसं नाही तसं नाही, खुशाल का तू सोन्यात दात घालून का फिरायला लागलायस, माझं 700 रुपये देणार तू माझं लेका. म्हणून म्हणलं काय तुझ्या गेमच करावी, सो तुझा दात काढायचा आणि खायचा आणि माझं माझं 700 रुपये घ्यायचं. आणि त्याच्यात काय वाटलं माझ्या मनात आलं तरी आज घेतला असतं मी 100 रुपये रे.
हे बस, कसा आहेस तू आता मला कळालंय चांगलंच. आता मी तुझ्यापासून 4 हात लांब राहणार, 4 हात लांब.
ए तसं काय नाही, ए थांबके आताच काय नव्हतं. सगळा डावल्या का फसका का सगळं खोटंच आहे वाटतं.
अय बळीराजा, सारी दुनिया का बोझ हम उठाते.
बोल की रे. होय बाबा, हमें बोझ उठाते दुनिया का.
अरे काय नाही, ते आपण ऐकलं माहितीये का, एक कार पहिलं आपण ऐकलेलं माहितीये की सोन्यानं सोन्याचा दात बसवलाय.
बर. होय.
तसलं काय नाही मर्दा, अफवा होती सगळी.
मग काय सांगतोस?
मग
अरे तरीच म्हटलं देवळात कसं काय आलं नाही.
कळालं का तुला तो कळाला नाही?
होय ना का? चांगला लावली गड्यानं आपल्याला.
आणि तू चांदरीचं स्वप्न बघितलं होतं, हे करणार ते करणार, गाड्या आणि देणार. मी पण हवेत होतो तुझ्या नादानं.
अवघड झालं, अवघड झालं का?
हम्म.